Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, तर आज बनवते कोकणची खासियत ओल्या बोंबीलचा झणझणीत खमंग रस्सा. समुद्राच्या चवीची आठवण करून देणाऱ्या ओल्या बोंबीलचा घरगुती रस्सा आज आपण बनवणार आहोत. भाकरी किंवा भातासोबत परफेक्ट लागणारा ओल्या बोंबीलचा चवदार रस्सा. मासेप्रेमींनो, आजचा पदार्थ आहे साधा पण जबरदस्त ओल्या बोंबीलचा झणझणीत रस्सा. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी सुरमई आणि ओले बोंबील एकाच ताटामध्ये ठेवले होते आणि ही सर्व मच्छी धुवून घेतली आहे. ओले बोंबील दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. वाटण्यासाठी आपल्याला अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो आणि ओला नारळ घ्यायचा आहे. घरात दरवळणारा कोकणी मसाल्याचा सुगंध म्हणजेच ओल्या बोंबीलचा झणझणीत रस्सा. अशा प्रकारे छान मी बारीक वाटण वाटून घेतलं आहे. बऱ्याच वेळा काय होते, वाटणामध्ये खोबऱ्याचे तुकडे राहतात, असं होऊ नये म्हणून वाटण छान आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. भांडं छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल मस्त आपण हाय फ्लेमवर गरम करून घेणार आहोत. आता तेलामध्ये आपण मस्त सर्व मसाले टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. घरगुती आगरी कोळी मसाला टाकणार आहोत आपण. तुम्हाला जेवढा तिखट हवा असेल तेवढा तुम्ही मसाला टाकू शकता. आणि बोंबलाचा रस्सा म्हटलं की थोडा झणझणीतच भारी लागतो. आता आपण त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकणार आहोत. मसाले परतताना फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले आपले जळून जातील. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. मसाल्याचा छान सुगंध सुटायला लागला की रश्श्याची खरी मजा सुरू होते. आता आपण पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. ओल्या बोंबीलमुळे रस्सा आपोआपच चवदार होतो. हा रस्सा फार जड नाही, हलकाच पण खूप चविष्ट. कोकणी पद्धतीचा साधा आणि घरगुती स्वाद. हळूहळू उकळी आली की रश्श्याला परफेक्ट टेक्स्चर येतं. बोंबील शिजताना रश्श्यात छान चव उतरते. आता पहिले आपण रश्श्याला उकळी आणायची आहे, मग आपण त्याच्यामध्ये बोंबील टाकणार आहोत. आता आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. छान उकळी येऊ द्या, मग आपण बोंबील टाकणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये चिंच टाकायची आहे. तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही कोकमसुद्धा टाकू शकता. हा रस्सा मस्त आंबट आणि तिखट एक नंबर लागतो. जास्त मसाले नाहीत तरीही टेस्ट फुल ऑन.
घरातल्या सगळ्यांना आवडणारा असा हा रस्सा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. रश्श्याचा रंग पाहिल्यावरच तुम्हाला भूक लागेल. ओल्या बोंबीलचा रस्सा फार वेळ लागत नाही बनायला, पण चव मात्र मस्त उतरते. घरच्या घरी हॉटेलसारखी चव. आता आपण त्याच्यामध्ये ओले बोंबील टाकणार आहोत. बोंबील शिजायला जास्त वेळ लागत नाही, झटपट पाच मिनिटात हा रस्सा तयार होतो. साधा, सरळ आणि खूपच चवदार हा असा रस्सा लागतो. हा रस्सा तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत किंवा गरमागरम वाफाळत्या भातासोबत खा, एक नंबर लागतो. मस्त उकळी आली रश्श्याला बघू शकता आणि बोंबीलच्या रश्श्याचा सुगंध घरभर दरवळला आहे. मसाल्याचा आणि बोंबीलचा परफेक्ट मेळ आहे. हा रस्सा तिखट नाही पण टेस्टमध्ये एकदम भारी. कोकणी जेवण अपूर्ण वाटतं हा रस्सा नसला तर. मस्त आपल्या रश्श्याला उकळी आली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार या बोंबीलचा झणझणीत रस्सा. आता पडला बोंबील शिजला आहे, बघू शकता मस्त बोंबील शिजला आहे. गरमागरम ओल्या बोंबीलचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.